लख्या आणि आत्मा ही एक हास्य-भयकथा आहे. ही कथा आहे अमित रामदास जाधव सर यांची. चला तर मग ऐकूयात. अंदापूर नावाचे छोटे शहर होते. त्या शहरात एक छोटेसे गार्डन होते. तिथे रात्रीचे कोणी जात नसे, कारण तिथे एका बाईचा आत्मा रात्री फिरत असे आणि तिथे जाणाऱ्या माणसांना मारत असे. त्याच अंदापूरमध्ये आपला लख्या कामासाठी आला होता. लख्या पिझ्झा डिलिव्हरीच्या कामाला लागून सहा महिने झाले होते, पण त्या सहा महिन्यात त्याचा पूर्ण पगार दरवेळेस कट झाला होता, कारण एकही ठिकाणी त्याला तीस मिनिटांत पिझ्झा डिलिव्हरी करता आला नव्हता. त्यामुळे त्या सर्व कस्टमरला फ्रीमध्ये द्यायला लागला होता. पूर्ण सहा महिने लॉस झाल्यावर त्याने नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला. जेवढी लख्याची बुद्धी होती त्याप्रमाणे त्याला खूप लवकर कळले होते की या नोकरीमध्ये काही करिअर नव्हते. लख्याने बराच प्रयत्न केल्यावर त्याला शववाहिकेवर ड्रायव्हर म्हणून काम मिळाले. लख्याने विचार केला, ही नोकरी चांगली आहे. पिझ्झाची वाट फक्त पिझ्झा खाणाराच बघायचा. इथे माझी वाट कमीत कमी पन्नास लोक तरी बघतील. शिवाय गाडी चालवताना खड्डेही चुकवण्याची गरज नाही, कारण गाडीत ठेवलेल्या मृतदेहाला काहीच कळणार नाही. असा सुंदर विचार लख्याने केला आणि तो नोकरीवर रुजू झाला. नोकरीच्या पहिल्याच दिवशी हॉस्पिटलमधून एक बॉडी स्मशानभूमीकडे पोहोचवायचे लख्याला काम आले. दिलेल्या वेळेपेक्षा लख्या नेहमीप्रमाणे एक तास उशिरा गेला. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर सर्व नातेवाईक त्याच्याकडे वैतागून बघत होते. हे पाहून लख्याला आपण किती मोठे आहोत याची फिलिंग आली. वाट बघणाऱ्या नातेवाईकांमध्ये काही स्त्रिया पण होत्या. त्यांनी अगदी लख्याच्या ऐवजी स्वतःची नणंद, सासू आणि नवरा समोर ठेवून लख्याला अशी शिव्यांची लाखोली वाहिली. त्या शिव्या ऐकून तिथे असणाऱ्या डॉक्टरचा बीपी हाय झाला. लख्याचे काय झाले असेल तो विचार आपण न केलेला बरा. तो मृतदेह घेऊन लख्या निघाला. गाडी चालवताना आपण कर्तृत्वाने किती लहान आहोत हेही त्याला समजले. अर्धे रस्त्यावर पोहोचल्यावर लख्याने गाडी साईडला घेतली आणि हॉस्पिटलमध्ये जेवढ्या शिव्या खाल्ल्या होत्या त्याच्या दुप्पट त्याने त्या मृतदेहाला दिल्या.
एवढे बोलल्यावर पण तो मृतदेह काहीच बोलला नाही. म्हणजे तो आपल्याला किती घाबरला असेल असा विचार लख्याने मनात केला आणि खूप खुश झाला. आता त्याला कोण सांगणार, तो माणूस ऑलरेडी मेलेला आहे. या सगळ्या प्रकरणामुळे लख्याला स्मशानभूमीत जायला उशीर झाला. त्यामुळे आधीच संतप्त झालेल्या नातेवाईकांनी लख्याला धू धू धुतला. त्या सर्वांनी लख्याला एवढं मारलं की ज्या हॉस्पिटलमध्ये लख्या काम करत होता त्याच हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स बोलवावी लागली. पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये लख्याने आराम केल्यावर त्याने नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला आणि बराच काळ प्रयत्न केल्यावर त्याला ओलाची गाडी चालवण्याची नोकरी मिळाली. प्रत्येक वेळी कामावर उशिरा गेल्यावर प्रॉब्लेम होतो म्हणून या ठिकाणी लख्याने लवकर जाण्याचा निर्णय घेतला आणि निर्धारित वेळेच्या आधी तीन तास अगोदर लख्या कस्टमरच्या घरी पोहोचला होता. ओलाचा ड्रायव्हर एवढ्या लवकर आला म्हणून त्या कस्टमरचे डोके सरकले आणि त्याने लख्याला शिव्यांची लाखोली वाहिली आणि त्याला बाहेर जाऊन बसायला लावले. इथे आपले काय चुकले हाच विचार आता लख्या करत होता. साधारणपणे तीन तासानंतर तो कस्टमर आला. तोपर्यंत लख्या गाडी चालवायच्या लायकीचा पण राहिलेला नव्हता. थोडे अंतर पुढे गेल्यावर कस्टमरने हात लख्याच्या खांद्यावर ठेवला. त्यामुळे लख्याचे संतुलन बिघडले आणि त्याने गाडी झाडाला ठोकली. लख्या पूर्णपणे घामाघूम झाला होता. लख्याचा चेहरा पाहून त्या कस्टमरचा पूर्ण जीव जायला निघाला. स्वतःला कसेबसे सावरत त्याने लख्याला काय झाले ते विचारले. तेव्हा लख्याने त्यांना सांगितले की असा डायरेक्ट हात खांद्यावर ठेवू नका, मी अगोदर शववाहिकेवर ड्रायव्हर होतो. हे ऐकून त्या कस्टमरला एवढा राग आला की स्वतःला दोन थोबाडीत मारून घेऊ की लख्याला चार थोबाडीत देऊ असे झाले. लख्यालाच दिल्या हे मी नाही सांगणार. इथे पण लख्याचा अपमान झाल्यामुळे लख्याने ही पण नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला आणि आता जीव देण्यासाठी तो त्या गार्डनमधल्या विहिरीजवळ आला. लख्याला पाहून ती आत्मा नवीन सावज मिळणार म्हणून खुश झाली होती आणि रूप बदलून लख्याजवळ आली. त्या आत्म्याने लख्याला कहाणी विचारली. लख्याची कहाणी ऐकून त्या आत्म्याला आपण लवकर मेलो म्हणून खुशी झाली.
पुढे लख्याने तिला सांगितले की या विहिरीमध्ये जीव देणार आणि भूत बनून इथेच राहणार. हे ऐकून ती आत्मा पण घाबरली की जर हा भूत बनला तर असल्या मूर्खाच्या संगतीत मला हजारो वर्ष राहायला लागणार. या विचारानेच तिला मुक्ती मिळाली. लख्या विहिरीत उडी मारणार तेवढ्यात त्याचा फोन वाजला आणि फोन हॉस्पिटलवाल्यांचा होता. त्यांनी परत लख्याला कामावर बोलवले होते, कारण त्यांना पण कमी पगारात कोण दुसरे मिळणार नव्हते. हा भाग वेगळाच. आता लख्या परत चालला होता एक थ्रिल करायला. धन्यवाद मित्रांनो. ही हास्यभय कथा जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.